शोधून शिनला जीव तारे, साद तुलाही पोचल का? दारोदारी हुडकल भारी, थांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी कुंज विहारी, तो श्रीहरी भेटल का? वाट मला त्या गाभाऱ्याची आज कोणी तरी दावल का?
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहूल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी, हो अस याउरात दाटली. माऊली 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 विठ्ठल माऊली.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावला दिवसा. काळ घोषातून साद येते तुझी, धावते वैष्णवाना दिशा.
दाटला मेघ तू सागळा, मस्तकी चंदनाचा टिळा, देऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या राऊळा.
हरपल देह भान, जीव झाला पुढा बावळा. पाहना तुझ्या लोचनात, भाबड्या लेकरांचा लढा.
मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. हे खुशीत गा माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 माऊली. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की.
जसा विठ्ठल आपल्या भक्तांसाठी विटेवर उभा असतो, तसंच तांबे सरही आमच्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी एक ज्ञानविठ्ठल बनून उभे राहिले आहेत. त्यांच्या डोळ्यात आहे मायाळू करुणा, हातात आहे आशीर्वादाचा स्पर्श आणि हृदयात आहे हजारो लेकरांच्या भवितव्यासाठी वाहिलेली अखंड तपश्चर्या. आज या पवित्र आषाढी एकादशीच्या दिवशी साक्षात विठ्ठल रुक्मिणीच्या जोडीप्रमाणे असणारे आमचे श्री ए आर तांबे सर आणि सौ राजश्री तांबे मॅडम यांचा सन्मान करण्याचा हा अत्यंत सन्मानाचा क्षण आहे.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.